महाराष्ट्र आरोग्य सन्मान दोन हजार पंचवीस वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांच्या रँकिंगमध्ये सांगली मिरज कुपवाड मनपा प्रथम क्रमांक पटकावला. मान्य रविकांत अडसूळ आयुक्त यांनी वैद्यकीय विभाग टीमचं अभिनंदन केलं. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका आरोग्य व वैद्यकीय सेवेत अग्रेसर राहावी अशा शुभेच्छा दिल्या. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेस वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांचा रँकिंगमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. जागतिक आरोग्य दिनानिमित्त मुंबई येथे महाराष्ट्र आरोग्य सन्मान दोन हजार पंचवीस मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथे नियोजन करण्यात आलं होतं. उत्कृष्ट काम करणाऱ्या राज्यातील सर्व आरोग्य संस्थांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका विभागमध्ये सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेस वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांचा रँकिंगमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस उत्कृष्ट काम करणाऱ्या राज्यातील सर्व आरोग्य संस्थांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका विभागामध्ये सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेस वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांचा रँकिंगमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर प्रथम क्रमांकाचा पारितोषिक मिळाला. माननीय आरोग्यमंत्री महोदय श्री प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते वरील सर्वांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमास मनपाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा पाटील, शहर कार्यक्रम व्यवस्थापक समर पवार, सार्वजनिक आरोग्य परिचारिका माधुरी पाटील, स्टाफ नर्स जयश्री संकपाळ, क्षयरोग विभागाच्या सपना देशपांडे, परिचारिका स्वाती सुतार, आशा शिलवंती सवताळे उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.